केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी काल संसदेमध्ये भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याबद्दल केलेल्या अवमानकारक वक्तव्याच्या विरोधात आज लातूर शहर जिल्हा Congress कमिटीच्या वतीने शहरातील महात्मा गांधी चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी संपूर्ण देशाची माफी मागून आपला केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे.
यांनी घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य संसदेत केलं. त्याचा लातूर शहर जिल्हा Congress कमिटीच्या वतीनं मी प्रथम जाहीर निषेध करतो. खरं म्हणजे संविधानानं दिलेल्या अधिकारामुळं जे आज खऱ्या स्वर्ग सुखाची अनुभूती घेत आहेत त्यांच्याकडून असे वक्तव्य होणं हे खरं तर म्हणजे दुर्दैवी बाब आहे. मी पुन्हा एकदा या घटनेचा जाहीर निषेध करतो. Amit Shah संपूर्ण देशाची माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी तात्काळ राजीनामा सुद्धा द्यायला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.